रोहित पवाराच्या मेनूत फरक पडलेला आहे कालच्या ज्या सीट आला त्याच्यामुळे रोहित पवार नावाचा व्यक्ती फार हवेत आहे मी सुरुवातपासून या रोहित पवारची बुद्धी बालिश बुद्धी आहे तर ती खरंच आहे आता त्याला वाटते की आपण भविष्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार किंवा आपण महाराष्ट्राचे भविष्याचे नेते होणार त्याच्यामुळे त्याच्या वायफळ बळबळीला काही अर्थ नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमदार हे अजितदादांपण प्रामाणिक होते प्रामाणिक आहेत प्रामाणिक राहतील आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं भावनिक राजकारण करून महाविकास आघाडीनं सिंपती मिळवण्याचा प्रयत्न केला कर्तृत्वाच्या जोरावर कष्टाच्या जोरावर विकास कामांच्या जोरावर विधानसभेमध्ये आम्ही याचा निकाल दाखवून देऊ रोहित पवारच्या बोलण्याला काही अर्थ कौरीची किंमत देऊ नका डोक्यात हवा गेल्यामुळे आणि जी आपली विकृत मानसिकता आहे ती प्रदर्शित केल्यामुळं रोहित पवारांनी हे वक्तव्य केलंय दिल्लीला जी एनडीजी बैठक वगैरे त्याला लगेच पवार जाणार नाही काही नाराजी आहे का है आता चॅनलच्या माध्यमातून हे कळतंय की दादा जाणार नाही मी बातम्या पाहिल्या पण नेमकी नाराजी आहे की काय हे आता यावेळेस सांगता येणार नाही पण नाराजी असल्याचं काही कारण असेल असं वाटत साहजिक आहे जर पराभव झाला असेल एवढा मोठा महत्वाची बारामती जी होती त्यामुळं थोडस इष्ट साहजिक काल मी बारामती आरोप केला होता की मी माझ्या आरोपावर ठाम आहे मित्र पक्ष म्हणून किंवा जे जे तिथले नेते होते दादांनी पक्ष असेल पक्षाच्या बाहेरचे लोक असतील ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास टाकला त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं नसल्यामुळे हा आमचा पराभव झाला आईचा नक्कीच प्रत्येक कार्यकर्साठी आईचा पराभव झाल्यासारखा आहे हा पराभव आमच्या दिवाळी लागला लाग याचं मोजमाप आम्ही विधानसभेत करतो रोहित पवारांनी असं म्हटलं आहे की मी भाजपचे धन्यवाद मानतो की त्यांनी दोन पक्ष उडून यांना एकेरीच संख्या दिली आता मी तीच म्हणतोय की त्याला आता बोलायला वाव मिळालेला आहे काही दिवस त्यांना हवेत उडू द्या त्याच्यानंतर सगळी जे डोक्यातली हवा आहे ती खाली झाल्याशिवाय राहणार